दुष्ट राजकुमार आणि सदोष राजकुमारी ही एका राजकुमाराची कथा आहे, जो खूप उदार नव्हता आणि दयाळू तर मुळीच नाही. त्याने ना आपली संपत्ती कधी गरिबांना दिली, ना कधी लहान मुलांसाठी आपला वेळ दिला. तो ना क्षमा करणारा होता ना काळजी करणारा. तुम्ही विचाराल की तो कधी राजा झाला का, तर हा खूप चांगला प्रश्न आहे.
आई, आपल्याकडे गाड्या का आहेत आणि बाकी राज्यात कुणाकडेच का नाहीत?
कारण आपण श्रीमंत आहोत आणि या राज्याची लोक नाहीत. सोपं आहे.
नाही आणि हे तितकं सोपं नाहीये. ऑरोरी, हे प्रश्न महत्वाचे आहेत, विशेषतः जर तुला नेतृत्व करायचं असेल तर.
काहीही बोलू नकोस. ते कशी काय नेतृत्व करेल? मी करेन, कळलं? काहीही झालं तरी सिंहासनाची मीच मोठी वारस आहे.
आपल्या राज्यात अशा प्रकारे नेतृत्व निवडलं जात नाही आणि हे तुला माहितीये.
आणि तेवढ्यातच विचित्रपणे गाडी थांबली. पाहिलं तर ते डाकू होते. राणी शूर होती. ती डाकूंशी लढली आपल्या दोन्ही मुलींचं रक्षण करण्यासाठी. पण नियतीच्या मनात दुसरंच काहीतरी होतं. डाकूंकडे स्फोटकं होती. स्फोट घडला आणि त्याचा धूर जसा निवला तेव्हा डाकू गेले होते आणि ऑरोरी गायब होती.
नाही, ऑरोरी!
ऑरोरी!
काय? मी कुठे? तुम्ही कोण आहात आणि काय घडलंय?
बाळा, तुला तुझं नाव आठवतं का?
माझं नाव
तर घडलं असं होतं, जेव्हा स्फोट झाला तेव्हा ऑरोरी आपल्या जागेवरून उडून दगडांमध्ये जाऊन पडली होती. तेव्हा तिच्या डोक्याला मार लागला आणि ती बेशुद्ध पडली. जेव्हा ती जागी झाली, तिचं कुटुंब तिथून निघून गेलं होतं. त्यांना वाटलं डाकूंनी तिला नेलं. मारामुळे तिची स्मृती गेली होती. अगं माझ्या बाळा, खरं तर तुझ्यासोबत काहीतरी दुर्दैवी घडलंय. पण तुला माहितीये का, ज्याला आपण दुर्दैव म्हणतो ते ब्रह्मांडाचं कुजबुजणं असतं. तू अजिबात काळजी करू नकोस बाळा. मेंढपाळणीने ऑरोरीचा सांभाळ सुरू केला आणि तिला मेंढपाळांची जीवनशैली शिकवली. ऑरोरीला मेंढपाळणीच्या जवळपास राहणं आवडायचं. ती तिला आपल्या आईसारखी मानायची. तिने ऑरोरीचं नाव रोज ठेवलं. ज्या ठिकाणी ऑरोरी हरवली होती ती जागा बॉस्कोच्या राज्यात होती. इथल्या राजाला दोन मुलं होती. दोघेही राज्य सांभाळण्यास पात्र होते, पण सर्वांना एकच प्रिय होता.
तू धाकटा आहेस एडी, पण राज्याला तुझा मोठा भाऊ रॉनी आवडत नाही. ते त्याला घाबरतात.
बाबा, रॉनीची प्रतिष्ठा समाजामध्ये संशयास्पद आहे, पण सिंहासनाच्या शर्यतीत मी माझ्या भावाला मागे नाही टाकणार.
तू खूप चांगला पुत्र आहेस एडी. हा जे बोलतोय ते साहजिक आहे. यामुळे हा चांगला होत नाही. याने कोणत्याही कारणामुळे कोणालाही मागे नाही टाकलं पाहिजे. सिंहासनाचा दुसरा वारसदार या नात्याने आपली कर्तव्य पूर्ण करून हा कोणावर उपकार नाही करत. रॉनी, मी तुझ्याबद्दल तक्रारी ऐकल्या आहेत. तू जनतेशी थोडं दयाळूपणे वागलं पाहिजेस. दयाळूपणा त्यांना प्रगती शिकवणार नाही बाबा. त्यांनी स्वावलंबी झालं पाहिजे.
पण का? आपण आहोत ना त्यांना सांभाळायला, आपलं कर्तव्यच आहे ते.
राजकुमार एडी बरोबर बोलतोय. गरीब जनतेला स्वावलंबी बनण्याशी काही देणं घेणं नसतं. पण आपण तरी काळजी करू शकतो बाबा. आपण एवढे स्वार्थी आहोत का की त्यांना स्वबळावर जगणंही शिकवू शकत नाही? की आपल्याला भीती वाटते की त्यांना सुरक्षा द्यायची नसेल तर आपल्याकडे करण्यासारखं दुसरं काहीच काम नाही?
राजाशी अशा आवाजात बोलण्याची तुझी हिंमत कशी झाली?
मला वाटतं मी माझ्या बाबांशी बोलतोय, राजाशी नाही. पुरे झालं. तू आता जंगलात जा राजकुमार रॉनी, आणि तुझ्या घोड्याशिवाय दुसरं काही घेऊ नकोस. तुला जर अक्कल दिसली तरच परत ये.
आणि यामुळे राजकुमार रॉनीला दुष्ट समजलं जायचं, कारण तो वेगळा विचार करायचा.
क्रॅब, माझ्याकडे बघ. तुला समजलं ना? बोल.
<clears throat> तुला लक्षात येतंय का? त्यांना आपली भाषा समजत नाही. बरोबर? मी तुझ्याशी बोलतेय. ऐकू येतंय ना तुला?
तू माझ्याशी का बोलतेस? तुला माझी भीती नाही का वाटत?
कोणीतरी प्राण्यांशी बोलतंय हे बघून भीती वाटेल? नाही, मज्जाच येईल, खरंच.
<clears throat> मी फक्त याला हे सांगत होतो की अजून याला 6 मैल चालावं लागेल पाय बरा करून घेण्यासाठी. हा पडला आणि दुखापत करून घेतली. जरी दुखत असलं तरी याला हे करावंच लागेल. तुला हा कठोरपणा वाटत असेल पण असं करावंच लागेल.
नाही, तुला त्याची काळजी वाटते, पण वेगळ्या पद्धतीने. हे चुकीचं नाहीये, थोडंसं वेगळं आहे.
आणि अशा प्रकारे राजकुमार रॉनीच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा हसू आलं. राजकुमार रॉनी आणि रोजची विचित्र प्रकारे मैत्री झाली. ना रोजला लक्षात आलं होतं की ती खरंच एक राजकुमारी आहे, ना रॉनीने हे उघड केलं की तो बॉस्कोचा राजकुमार आहे. ते दोघे असे होते ज्यांनी एकमेकांना समजून घेतलं.
<laughs>
राजकुमार, आम्ही थकलोय. थोडा आराम करू शकतो का?
नक्कीच, प्रश्नच नाही. अर्थातच खूप वेळ झाला आपण सगळे प्रवास करतोय. राजकुमार एडी किती चांगला आहे, त्याच्या भावासारखा नाही जो घोड्यांना न चुकता मैलोमैल चालायला लावतो.
शांत हो आता. दुष्ट राजकुमाराचं नाव घेऊ नकोस. आपण आता चांगल्या बरोबर आहे.
नशिबाच्या दुसऱ्या फेऱ्यात जसा तो जंगलात फिरत होता, राजकुमार एडीने रोजला पाहिलं आणि ती इतकी सुंदर दिसत होती की तो तिच्या प्रेमात पडला.
दादा?
एडी, तू इकडे का आलायस?
ओ, खरं तर दादा मी तुलाच शोधत होतो, पण मला माझ्या जीवनाची जीवनसाथी सापडली. ती बघ, ती मेंढपाळीन. दादा, मला तिच्याशी लग्न करायचंय. मला आत्ताच बाबांशी बोललं पाहिजे.
दुसऱ्या दिवशी राजा मेंढपाळणीच्या घरी आला, ते खूप खास दागिने आणि मिठाया घेऊनच. महाराज, हुशार राजकुमार एडीशी माझ्या मुलीचं लग्न होणं ही सौभाग्याची गोष्ट आहे. पण मी तिची खरी आई नाहीये. ती मला सापडली होती आणि मी फक्त तिचा सांभाळ केलाय. राजा आणि एडीला आश्चर्य वाटले, पण ते राजे असल्यामुळे त्यांना ऑरोरीच्या मूळ कथेची खरंच काही काळजी नव्हती.
काहीच फरक पडत नाही की ती कुठून आलीये. आता इथे तिची राजकुमारी म्हणून निवड करण्यात आलीये.
पण रोज बाहेर येताच सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला. तिच्या चेहऱ्यावर ओरखडे होते.
हिच्या चेहऱ्याला काय झालंय?
अहो, काल फळं काढताना ही झुडपांमध्ये पडली होती, त्यामुळे चेहऱ्यावर ओरखडा उठलाय. पण ही तीच मुलगी आहे जिच्या प्रेमात तुमचा मुलगा पडला होता.
नाही, ही ती असू शकत नाही. मी दुसरंच कोणी.
मी पडण्याआधी तुम्ही मला पाहिलत आणि माझ्याशी चर्चा न करता माझ्याबद्दल निर्णय घ्यायची तुमची हिंमत कशी झाली?
तुझी हिंमत कशी झाली? या दोघींना तुरुंगात टाका.
जेव्हा गाडी तिच्या नव्या कैद्यांसोबत जात होती, ऑरोरीने रॉनीला घोड्यावरून जाताना पाहिलं.
रॉनी!
रॉनी, तू हे काय करतोयस? रोजला आत्ताच्या आत्ता सोडा.
तिने आमचा अपमान केलाय दादा.
नाही, तूच तुझा अपमान करून घेतलायस जेव्हा तू हा विचार केलास की तुझ्या राज्यातील प्रत्येक व्यक्तीवर तुझा अधिकार आहे. त्यांना स्वतःचं आयुष्य आहे, स्वतःच्या अपेक्षा आहेत. सोड त्यांना लगेच.
रॉनीला स्वतःच्या भावाविरुद्ध युद्धाच्या पवित्र्यात बघून राजाने ऑरोरी आणि मेंढपाळणीला सोडून दिले. ऑरोरीने धावत जाऊन राजकुमार रॉनीला मिठी मारली.
तुझ्यासाठी एक भेटवस्तू आहे राजकुमारी ऑरोरी.
राजकुमारी ऑरोरी?
राणी आणि ॲनी झाडीतून पुढे आले. राजकुमार रॉनीने सांगितलं की जंगलात आपल्या मुलीला शोधत फिरणाऱ्या राणीशी त्यांची भेट कशा प्रकारे झाली. राजकुमारी पुन्हा आपल्या कुटुंबाला भेटली. राणीच्या शक्तीचा अंदाज असल्यामुळे राजा तिच्यासमोर झुकला आणि त्याने क्षमा मागितली.
ही स्वतःच्या हक्कांबद्दल बोलली म्हणून तुम्ही हिला कैद केलत? या राज्यासाठी आशेचा किरण फक्त रॉनीच आहे. एखाद्याचं आयुष्य नियंत्रित करणं हे शत्रूपेक्षाही वाईट आहे.
राजा आणि राजकुमार एडीला राणीचं बोलणं ऐकून धक्का बसला, पण मानाखाली घालण्याशिवाय ते दुसरं काहीच करू शकत नव्हते. राज्याने त्यांची राजकुमारी परत आल्याचा उत्सव साजरा केला आणि बॉस्को राज्यानेही आपलं नेतृत्व निवडलं होतं.
त्यांनी राजकुमार रॉनीला निवडलं.
हे जनतेचं मत आहे बाळा. आपण विचार केला की आपण चांगले आहोत, पण राजकुमार रॉनी स्वातंत्र्य आणि शक्तीचं महत्त्व आपल्यापेक्षा चांगलं ओळखतो.
तो वेगळ्या पद्धतीने विचार करतो. याचा अर्थ हा नाही की तो चुकीचा आहे. तुमचं बरोबर आहे बाबा, सर्व दोष फक्त मानवी असतात आणि तेच तर खरं सौंदर्य आहे. पण मी तुम्हाला वचन देतो की सहानुभूती व्यक्त करण्यात मी चांगला होईन आणि मी सिंहासनाला न्याय देईन.
आणि अशा प्रकारे सुरुवात झाली एका उत्तम जोडीच्या नात्याची, दुष्ट राजकुमार आणि सदोष राजकुमारी. तर हे आहे तुमचं उत्तर. क्षमा न करणारा राजकुमार राजा झाला आणि त्याने राज्याला यश, कीर्ती दिली, ती आपल्याच पद्धतीने, तेही त्याच्या बाजूला उभी असलेल्या सुंदर आणि सदोष जोडीदाराबरोबर. तर जसं ते म्हणतात ना, प्रत्येक दुर्दैव हे ब्रह्मांडाचं कुजबुजणं असतं. <laughs>